तर बघा तर मित्रांनो, पोळ्याचा स्वयंपाक करायला लागले, ते पण पावशेर पोळ्याचा स्वयंपाक. आणि पावशेर डाळ घातले आणि आता ते गूळ वगैरे टाकून मॅच करायला लागले, थांबायला लागले. तर नमस्कार मित्रांनो, राम राम आणि गुढीपाडवाच्या हार्दिक हार्दिक सर्वांना शुभेच्छा. तर नवीन व्हिडिओ सुरुवात करते नवीन दिवशी, गुढीपाडवाच्या दिवशी. तर आज आहे गुढीपाडवा, तर म्हणलं आपल्या नवीन घरी आले तर म्हणलं नाही का पुरे वगैरे करावं म्हणलं होतं, पण परत म्हणलं नाही का पोळ्या मेन काय आहे, पोळ्याचा स्वयंपाक. तर मी म्हणलं पावशेरच डाळ टाकावं थोडंसं आणि पोळ्याचा स्वयंपाक करावं. त्या विचाराने मी पावशेर डाळ शिजू वगैरे घातले. आता मस्तपैकी गूळ वगैरे टाकून मॅच वगैरे केलेले. चला तर मग पीठ वगैरे मळले, दाखवते तुम्हाला. पीठ मळून ठेवले आणि हे पण झाले. आता हे पुरण वाटून घेते. एवढं दूधच फुटलं बघा आमचं, आता काय करावं या दुधाचा. आणि आता आमटीची तयारी करून घेते. आमटी पण सिंपल आमटी करणार आहे, वाटण घाटणची नाही, सिंपलच आमटी करणार आहे. आणि आता पहिलं भात लावून घेते, डायरेक्ट आपण पोळ्या करताना भेटू.
फोडणी देते बघा तर. जिरं जिरं टाकलं.
बघा वल्ल खोबरं आहे, कढीपत्ता आणि लसूण. तर
पाणी कसं आहे, चांगलं आहे का?
हा.
आणि हे येळवणी काढले एवढं डाळ शिजलेलं बघा.
का?
थांब ना, मसाला टाकते आमटी.
आमटीला
गॅस वाढवते थोडं.
लावला का मुद्रिकाला फोन मग? हा, काय हवा आली.
मॅगी मसाला टाकते.
एवढं कट कर ना.
पप्पाचं चाललंय पाणी भरायचं.
थांब, आमटी थोडीच करते हे का नाही,
हम्म. मम्मी.
काय
गरम.
जरे इले.
अजून थोडी करते.
बाद झालं, कोण खात नाही हो.
हां बस.
न कोथिंबीर टाकते.
येळवण्याची आमटी आहे, साधीच आहे बरं का, पण मस्त लागते.
हळद नाही टाकली काय?
टाकली की मीठ टाकते.
चवीपुरतं मीठ.
बस. आमटी उकळले की लागते पोळ्याला. आमटी मस्त झाली आहे, साधी सिंपल. बघा आपली आमटी तयार आहे येळवण्याची. हे खोबरं टाकले बरं का, हे पांढरं पांढरं काय आहे तर ते खोबरं आहे. पण भाजी आपलं आमटी ना लय भारी झालेली आहे, टेस्टी टेस्टी. कुरड्या तळणार आहे, हे बघा थोडंच तळणार आहे म्हणून तेल थोडं टाकलंय. हे बघा पहिली आपली नैवेद्याची पोळी कशी फुगली बघा, पाहू शकता तुम्ही. तर नैवेद्याच्या पोळ्या करून घेते पहिल्यांदा छोट्या छोट्या, त्याच्यानंतर खायच्या पोळ्या करते. हे बघा.
तर पुरी मस्त फुगली. पुरणपोळी पुरणपोळी
ए पुरी काय काय हिला करावं
पुरणपोळी ग.
बघा, मस्त झाल्यात का पोळ्या? हा या मग खायला.
मस्त झालेत, पिवळे पिवळे मस्त.
मी हळद टाकल्यापासून दीदीला राग आलाय म्हणून अशी बोलती. तर हे बघा,
इथं निवदाचे कुठे गेला का? निवदाचे तिथं ठेवले. पहिली पुरी आपली चांगली व्हायला लागली, फुगाय पण लागले.
थोडंसं मैदा पण टाकलं होतं ना आपण,
हा का?
म्हणजे तसं पीठ चांगलंच आहे आपलं गव्हाचं, तरी पण मैदा टाकला होता.
ओके. तर
संगच घ्या.
येता येता इथंच ठेवतो आणि
हा घ्या तसं
लाटायला लागले मम्मी.
दाखवत दाखवतच दाखवतो.
घरात दाखवा, गुढीपाडव्याला दाखवा.
लाट पटापटा.
ते आपल्याला कसं ह्याचं सवय आहे ना.
गॅसवर छोटे छोटे मस्त. मला छोटेच आवडतात. ही तर काय असं आलं फुग फुटलं.
बघा कशा सगळ्या पोळ्या टुम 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 फुगायला लागल्यात.
इथं ते ये पहिलं.
बघा. तर हे बघा मित्रांनो, पोळ्या झाल्या सगळ्या. हे बघा, पावशर पुरण टाकलं होतं. हे बघा, छोट्या छोट्या केल्यात, काय मोठ्या काय छोट्या केल्यात. हे बघा, आणि एवढं पुरण उरलंय. या पोळ्या खायला मग.